नमस्कार मित्रांनो, Bhagyoday channel आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की luck म्हणजे काय असतं आणि unlucky म्हणजे काय असतं. म्हणजे आपल्याला कधी कधी वाटतं की काय गड्या, मी तर कोणतं काम करायला जाऊन तर होतच नाही, म्हणजे घास तोंडापर्यंत येतो आणि लगेच ते काम बिघडून जातं. म्हणजे कोणतंही काम करायला घेतलं तर ते पूर्णच होत नाही आणि अगदी होता होता ते काम अगदी कॅन्सल होऊन जातं. म्हणजे कुठे तुम्ही जॉब करायला गेले तर इंटरव्ह्यूला दोनच जण आहेत तरी पण माझं सिलेक्शन झालं नाही, किंवा कुठलंही काही अदर काम असू दे तुमचं, तर ते होतच नाही. असं का होतं? मग तेव्हा तुम्ही म्हणतात की काय luckच बरोबर नाही माझं म्हणून असं होतं, माझं भाग्य बरोबर नाही म्हणून असं होतं. पण असं काहीच नसतं. खरी गोष्ट काय असते माहितीये का, की आपल्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी तयार होते आणि त्या निगेटिव्ह एनर्जी तयार होण्याने काय होतं, आपला जो ऑरा असतो, आता ऑरा म्हणजे काय, तर आपल्या शरीराभोवती एक असं वर्तुळ बनलेलं असतं आपल्या एनर्जीचं, आणि त्यामुळे तो ऑरा निगेटिव्ह होतो, त्यामुळे आपली एनर्जी पण निगेटिव्ह होते नाही, म्हणून आपल्याला असं वाटतं की अनलकी, कारण ते खरोखर निगेटिव्ह एनर्जी आले की कामं होतच नाही. मग त्यासाठी काय उपाय करायचा आहे की आपण महादेवाची पूजा करायला जातो मंदिरामध्ये, शिवलिंगावर जे पाणी आपण चढवतो ना, ते एका छोट्याशा भांड्यामध्ये, म्हणजे असं पाणी चढवतोय ना, ओम नमः शिवाय म्हणून, श्री शिवाय नमस्तुभ्यम असं म्हणून पाणी चढवतो आणि मग ते एका भांड्यामध्ये गोळा करायचंय आणि ते पाणी घरी घेऊन यायचं मंदिरातून पूजा केल्यानंतर. आणि मग घरी आल्यानंतर एका बकेटमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये ते महादेवाचं पाणी तुम्ही आणलं ना ते टाका आणि त्या पाण्याने आंघोळ करून घ्या, स्नान करून घ्या. त्यामुळे काय होतं की तुमच्या शरीराभोवती जे निगेटिव्ह ऑरा, निगेटिव्ह एनर्जी तयार झालेली असते ना, ती रिलीज व्हायला लागते, म्हणजे ती निघून जायला लागते तुमच्या शरीरापासून, ती निगेटिव्ह एनर्जी दूर जायला लागते. ज्यावेळेला तुमचा ऑरा क्लीन होऊन जातो ना, त्यावेळेला सगळेच कामं तुमचे व्यवस्थित व्हायला लागतात. पण मग असं किती दिवस करायचंय? तर मग असं तुम्हाला 7 दिवस करायचंय. महादेवाच्या मंदिरात जायचं, महादेवाला पाणी चढवायचं, एका भांड्यात लोट्यात छोट्या पाणी काढून आणायचं, ते घरी आलं की बकेटमध्ये पाणी घेऊन ते पाणी, शिवलिंगाचं पाणी सगळं त्याच्यामध्ये टाकायचं. त्याच्याने 7 दिवस स्नान करा, तुम्ही बघा निश्चित 100% तुमचे सर्व कामं होतील. तुमचा ऑरा क्लीन झाला की निगेटिव्ह एनर्जी तुमची संपूर्ण गायब होऊन जाते आणि तुम्ही अनलकी पासून लकी व्हायला लागतात, तुमच्या जीवनामध्ये मॅजिक व्हायला लागतं आणि सगळे कामं तुमचे व्यवस्थित पार पडतील. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, व्हिडिओला कमेंट देखील करा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.